मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. 1 कोटी, 1 कोटी व्हिडिओ तयार झाले या कवितेचे. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, कथेत, कीर्तनात, लावणीत, तमाशात, कोकणात दशावतारी राम रावणाचं युद्ध चालू असताना त्यानं ही कविता घातली. वडापमध्ये, कालीपिलीत, गाळेमध्ये, लग्नात, ट्रॅक्टरवर, उसाच्या गाडीवर लोक नाचले या कवितेवर. आता पुणे विद्यापीठाले अभ्यासक्रमाले लागले कविता. पण खऱ्या अर्थानं मला माझ्या कवितेचा तेवढा आनंद नाही झाला. माझ्या मायबापांनो, मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला? तुम्हाला परभणी माहित आहे का सगळीले? त्या परभणीवरनं संध्याकाळी 5:30 वाजता मला एक फोन आला. म्हटलं, बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा. म्हणे, दादा, 2 मिनिटं वेळ आहे का? काही नाही म्हणे, 15-20 दिवस झाले मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी 2:15 वाजता मोबाईलवर मेसेज पडला, म्हणे, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो. हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूममध्ये गेलो. पंख्याले त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला. म्हणे, तुम्हाला का फोन केला म्हणे दादा? त्यानं हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही उघडली, त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती म्हणे. त्या चिठ्ठीत चार ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं, त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. मैत्रीसाठी याच्या पलीकडे पुरस्कार नाही. आणि कथा, कादंबऱ्या, पुराणामध्ये मैत्री जपता येत नाही. तुमच्या गावामध्ये तुम्हाला माहित आहे मैत्री काय आहे. एकमेकासाठी जर जीव द्यायला पोरं तयार होत असतील ना, ती मैत्री आहे बरं. आज मला इथं आल्यानंतर कळलं की इथं माझा मित्र आहे शंकर आहे, कुठे गेला आता? शंकर साहेब आहेत ते, या साहेबासोबत असतात, कुंकर साहेबासोबत. मी त्याला शंकर्या म्हटलो, मगाशी मी त्याला म्हटलो, सॉरी, मी शंकर्या म्हटलो तुले. नाही रे म्हणे, का शंकर्याच म्हणू लागते ना. आम्ही पॉलिटेक्निकले संग होतो, माझ्या मागच्या बॅचले ज्युनियर आहेत ते सगळेजण. हे मी असं छातीवर करून सांगून राहिलो, तुम्हाला लक्षात नाही राहिलं? माझ्या ज्युनियर आहेत सगळे.
मित्र आहेत की नाही? मैत्रीपेक्षा श्रेष्ठ काही जगात आहे का? अरे, कोरोनाचा काळ पाहिला ना तुम्ही, एकमेकाले हात लावत नव्हते व लोक. शोधायला का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवावसा. शेवट माझ्या कवितेचा शेवट. फक्त तुमच्या गावातनं चाललोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, मैत्रीच्या मध्ये येणारी, दोस्तीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते?